दसरा मेळाव्यावरून भाजपनं उद्धव ठाकरेंना लक्ष्य केलंय. मेळाव्याचा खर्च पूरग्रस्तांना मदत म्हणून द्यावा, अशी मागणी भाजप प्रवक्ते Keshav upadhye यांनी केली आहे. तर सांगलीमध्ये भाजपच्या वतीनं आयोजित करण्यात आलेली इशारा सभा ही ऑनलाईन पद्धतीनं घेणार असल्याचं सांगत Chandrakant patil यांनी उद्धव ठाकरेंना एक प्रकारे सल्ला दिलाय.
उबाठा गटाचा येणारा दसरा मेळावा रद्द करून त्याचा खर्च Uddhav thackeray यांनी Marathwada तील पूरग्रस्तांना दिला पाहिजे. खरं म्हणजे Marathwada चा Uddhav thackeray दौरा करून आले, 5 जिल्ह्यांचा तब्बल 3 तास त्यांनी दौरा केलाय आणि तिथून आल्यानंतर त्यांनी दुःख वेदना सगळ्या व्यक्त केल्या. पण Uddhav thackeray, आता वेळ खरी आहे ती शब्दाला जागण्याची, प्रत्यक्ष उतरण्याची.
यात त्यांना बऱ्याच वेळा काही असं म्हटलेलं आवडत पण नाही, पण आता मी घोषितच करतो, आम्ही मात्र या इशारा सभेच्या बाबतीमध्ये दुपारपर्यंत आपापसात बोलून, तर आमची पार्टी लोकशाही पद्धतीने चालते, पण मी सुतोवाच केलंय सकाळी उतरल्यापासून शहर अध्यक्षाकडे की आपण ही सभा ऑनलाईन करू.
दरम्यान यावरून सुषमा अंधारेंनी खोचक टोला लगावलाय.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला हा प्रस्ताव का बरं ठेवत नाही आहात? कारण राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं जे सशस्त्र संचलन आहे, खरं तर सत्ता तुमचीच असताना आत्ता तुम्हाला वेगळं संचलन करण्याची आणि पुन्हा काही वेगळी कुणाला शक्ती प्रदर्शन करण्याची गरज नाही, पण तरी सुद्धा मला वाटतं की हा प्रस्ताव आपण एकदा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघ संचालक श्री मोहन भागवतजी यांच्याकडे ठेवावा.